इथे एक मित्रांनो वेगळीच पॉझिटिव्हिटी फील होते आपल्याला. वातावरण एवढा उन्हात पण असं थंड थंड. खाली ही नदी आहे, पावसातून मस्त दिसते, खूप छान दिसते पावसातून. तर आपल्या गोमातेची मूर्ती आहे. खूप मोठा परिसर आहे. <clears throat> नमस्कार मित्रांनो, मी पुष्पराज मांडवकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेलो आहो आम्ही आलेलो आहोत श्री क्षेत्र धूत पापेश्वर मंदिराकडे. बघू शकता तुम्ही मंदिर. <clears throat> सकाळी निघताना व्हिडिओ करता आला नाही, पण डायरेक्ट मंदिरातच व्हिडिओ केला. खूप मोठा परिसर आहे, पाहू शकता. इथून नदी वाहते आणि हा हे मंदिर आहे पूर्ण. आतमध्ये तुम्हाला दाखवीन मंदिराच्या आतमध्ये. इथे पण एक गाभारा आहे, श्री कामेश्वर मंदिर. आत जाण्यासाठी मनाई आहे मित्रांनो. इथे शंकराची मूर्ती आहे, शंकराची नाही सॉरी पिंड आहे आपल्या देवाची. आलेलो आहोत मित्रांनो इथे आहे धूत पापेश्वर मंदिराचा. ओम नमः शिवाय. हा एंट्रन्स गेट आताच हल्ली नवीन झालेला आहे आणि आतमधलं पण सर्व काम नवीन झालेलं आहे. मी तीन वर्षापूर्वी आलो होतो, आता त्यानंतर पुन्हा तीन वर्षांनी येतोय. खूप सुंदर डिझाईन वगैरे केलेली आहे आतमध्ये.
कधी तुम्हाला पण यायचं असेल तर राजापूर
काय वाटतं रे. श्री क्षेत्र धूत पापेश्वर.
ठिकाणाहून आतमध्ये दहा किलोमीटर असेल.
गारवा बघ काय लागतोय तो.
पायाला
मस्त केला नाही बरोबर.
मंदिरात जशी पाहिजे तेवढी गर्दी नाही आहे, पूर्ण शांतता आहे आणि आतमध्ये बोलायला पण मनाई आहे, तरी पण मी तुमच्यासाठी बोलतो. आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये मंदिरात पुजारी साफसफाई करतात आतमध्ये. आपणाला जायला मनाई आहे आतमध्ये, लांबूनच तुम्हाला दाखवतो. प्रवेश बंद आहे बाबा. आतून प्रदक्षिणा बंद आहे. गाभाऱ्यात खूप थंड थंडावा वातावरण. इथं आम्ही फोटो काढलेला होता, इथं आम्ही फोटो काढलेला. धूत पापेश्वरचा नजारा मित्रांनो बघू शकता.
हल्ली याचं काम केलेलं दिसतंय. कृपया आपला अहंकार व पादत्राणे चप्पल बाहेर ठेवावी. अहंकार.
अहंकार असेल तर बाहेर ठेवून आतमध्ये जा.
श्री देवदत्त मंदिर.
खरं वाक्य, मंदिरात इथून अहंकार ठेवायचा नसतो.
केस आहेत त्यांचे, जटाधारी असतात ते मोठे केस वाढवले ते केस आहेत त्यांचे.
हा. ते का?
मग काय परिसर वाटतो ना
हम्म, मस्त.
पावसातनं, काय पावसातनं किती काय वाटत.
तिथं मासे पण आहे.
पाणी चालू पाहिजे तर कासव बिसव ठेवा. बस. काजू पण लागले याच्यावर. आता काहीच नाही. भाविकांनो, आंघोळ न करता आला आहात तर आंघोळ करा. मासे आहेत पाण्यात. खूप सुंदर. हे खड्डे बघ कसे पाडलेले असतील, कशासाठी पाडलेले आहेत माहिती आहे ना? हे हे जे खड्डे आहेत ते काही कारणास्तव पाडलेले आहेत.
तिथे पाहिजे ना आमच्या.
मंदिरात काय सांगता येत नाही, कारण मंदिरात इथं पाणी पाहिजे होतं नाही?
हम्म. मस्त फोटो आले असते.
खूप भारी वाटलं.
पाणी.
हे बघ, इथं लाईट पण लावलेली आहे.
हम्म. रात्रीच हे करत असतील वाटतं, ते चालू करत असतील.
हम्म.
असं.